तर मित्रांनो, आज आहे 26 जानेवारी म्हणजेच प्रजासत्ताक दिन आणि आपल्या शाळेमध्ये चालू आहे प्रजासत्ताक दिनाचा नियोजन. तर सर्व विद्यार्थ्यांनी आपल्या शाळेमध्ये उपस्थित असून बघू शकता, सर्व सर्व कार्यक्रम व्यवस्थित इथे आता सुरुवात झालेली आहे. आपण ही सकाळ सकाळी इथे उपस्थित झालो आहे. बघू शकता, मागे नियोजन चालू आहे आणि आता राष्ट्रगीत झाल्याच्या नंतर इथे बघू शकता किती छान रांगोळी आणि इथे आपल्या गावाचं नाव आणि तिरंग्यामध्ये इथे बनवलेले आहे. तिरंगा पण लेहरवला आहे, आपल्या राष्ट्रगान पण झालेले आहे. आता आपल्या शाळेमध्ये आता निघणार आहे प्रभात फेरी. प्रभात फेरीचे छान नियोजन आपल्या शाळेमधल्या सर्व सरांनी आणि गावातील मंडळींनी आपल्याला सहकार्य केले आहे. आता निघणार आहे लहान मुलांची प्रभात फेरी. तर मित्रांनो, गावातील प्रभात फेरी आता वापस आलेली आहे. आता आपल्या शाळेमध्येच जागी, स्थायी जागी आपल्या इथं भाषण आणि काही नृत्य सादर होणार आहे.